त्याला ना तो शॉट हवाच होता. बरं, मला माझं परत मेरे पास ना एक डब्बा नाहीये माझ्याकडे, त्याच्यात तुला ना मेलेला उंदीर दाखवायचा आहे.
ते की किळसवाणं काहीतरी, मैं चुहा भी दिखाएगा.
ओके, बरं, तर नुसतं मेलेला उंदीर नाही, त्याच्यावर माशा पण पाहिजेत.
माशा
तर तो ना मेलेला, हा मेलेला उंदीर आम्ही SL स्टुडिओला होतो.
बरं, हा तुम्हाला सापडला उंदीर?
यांनी मारून केला पण असेल मेला तो.
नाही नाही नाही, ऐक
ते काही करते आणि
<laughs>
ऐक
माशा आणि मग त्या भुणभुण तो
ऐक ऐक माझं,
हो, त्या
साऊंड डिझाईन वरून
तो मेलेला उंदीर ना त्याला दिसला SL स्टुडिओला.
घोंगावणाऱ्या.
ओके, सांगतो मी तुला.
म्हणून त्यांनी तो घेतला.
ओके, मेलेला उंदीर होता, तर त्याने तो जपून ठेवायला सांगितलं. तर मेलेला उंदीर, ओके, बरं,
या मतलब मेरे को नहीं मालूम मैं किधर लगाएगा टाइप की तिथेच.
नाही नाही, त्याला पाहिजे होता तो शॉट.
हा हा,
ओके, जपून ठेवायला सांगितलं. तर जपून ठेवायला सांगितलं तर मी लंच ब्रेकमध्ये विचारलं, म्हटलं इसको क्यों रखा है? अरे माशा आल्या पाहिजेत, माशा. अभी तू डिरेक्टर भाई <laughs> करना
आता तू CG नाही घालणार, पोस्टमध्ये माशा आणू शकते.
ओके.
हा, पण तेव्हा
पण ना जेव्हा माझ्याकडे आता कॅन्स नाही आहेत आणि तू मेलेलं उंदीर, त्याच्यासाठी आपण वाट बघतोय.
हे सगळं
ओके, मला डे लाईटचे सिक्वेन्सेस आहेत आणि ह्याचं चाललंय, तर माशा आल्या पाहिजेत, माशा आल्या पाहिजेत.
माशा
आणि त्या जशा माशा आल्या, ते आजूबाजूचे फुटस्टेप्स आहेत ना, ते SS स्टुडिओमध्ये
हे चालतायत मंडळी आपली यो
हो
आम्ही फुटस्टेप्स, आमच्याच फुटस्टेप्स आहेत.
वासुटात.
तू बऱ्याच वेळा ऍक्च्युली बघशील, अरे ते रेल्वेच्या स्टेशनच्या सिक्वेन्समध्ये मी किती वेळा दिसतो,
हो, ट्रेनमध्ये नाही का?
हो, ट्रेनमध्ये तुमच्या दोघांचा शॉट आहे.
तर तो शॉट वेगळा.
तो तर आहेच, पण
पण जे स्टेडी कॅमचे शॉट्स आहेत ना, त्याच्यात मी एक दोनदा तरी दिसतो आणि अदरवाईज पण मी पासिंगमध्ये आहे.
हा.
सो बेसिकली तो क्यू आहे स्टेडी कॅम ऑपरेटरसाठी की मी निघालो ना की तू निघायचं.
<laughs>
म्हणजे क्लॅरिटी, वेळ नाही, चुका करायला स्कोप नाही. मैं निकला तू निकल,
हा, तर त्यामुळे बऱ्याच वेळा त्या शॉटमध्ये मी राहिलो ऍक्च्युली,
हा.
ऍक्च्युली तू परत बघ आता, तू I don't know बघशील की नाही.
मी तरी जाऊन पुन्हा बघणारच आहे.
बघीन बघीन आता, खूप शॉर्ट बघीन.
मी दिसतो ना, तर that is cue for the Steadicam operator की मी निघालो की तू निघायचं, त्याच्यानंतर मी क्रॉस झालो की संदीप दिसणार आहे मागे.
मग संदीप दिसो ना दिसो, तो आला बघून. हे I am telling you, इतकी त्यांचं क्लॅरिटी असते.
<laughs>
आणि ते माशांच्या नंतरचं पण ना, त्या माशा घोंगावतायत, हा, त्याच्यानंतर काही नव्हतं. डबिंग करताना त्याने संजय पवारकडून लिहून घेतलं माझा व्हॉइसवर की मान खाली
अच्छा,
खाली घालून बघा.
घालून जगताना एक माणूस असा. ते तेव्हा डबिंगच्या वेळेस त्याला सुचलं की नाही नाही, असं असं मला लिहून हवंय मग याच्या व्हॉइस ओव्हरमध्ये.
ओ
सी, आणि I am sure हे सगळ्याच फिल्म मेकर्सना, दिग्दर्शकांना, म्हणजे सगळ्यांचं असं काहीतरी इव्हॉल्विंग मोमेंट, युरेका मोमेंट असतेच. हे ज्या ज्या वेळेला झालंय किंवा आम्ही ज्या ज्या टप्प्यावर त्या वेळेला वयाच्या, कामाच्या, कारकिर्दीच्या होतो, त्यामुळे आपलं जरा त्याचं जास्त त्याचं निशीचं कौतुक वाटतं. त्याआधी निशीने एनर्जी असते
नाही, आणि ती एनर्जी पण होती रे, म्हणजे ती काहीतरी कुछ
एनर्जी.
हो.
आणि ती कलेक्टिव्ह एनर्जी होती.
तुम्ही आणखीन एक किस्सा म्हणाला कुठला मग
नाही, तो हा सीन आहे ना, संदेश घरी येतो चौकशी करायला आणि शिल्पाला शॉक बसतो की काय त्यांनी असं असं केलंय वगैरे, पोलीस का घरी आले, ओके.
पोलीस का आला घरी असं?
आणि तो सांगतो की त्यांनी हे केलंय, ते केलंय, ते केलंय आणि त्याच्यानंतर पोलीस निघून जातात. तो शॉट एवढाच होता. आम्ही ते माटुंगाला त्या कॉलनीमध्ये
हो,
चाळीत आहे का
एक सेट लावला होता ना यांच्या घराचा, ओके. तर रात्री तिथे त्या कॉलनीमध्ये परमिशन नव्हती रात्री 10 नंतर शूट करायला आणि रात्री 10 वाजता हा शॉट झाला की संदेश जातो आणि शिल्पा दरवाजा बंद करते. <clears throat> Okay, नाही, शिल्पा दरवाजा बंद करते,
कॅमेऱ्यावर असे.
आणि ते खाली बस.
खाली?
इथे शॉट कट झाला, निशी म्हणाला पॅकअप, ओके. आणि हा कटकट सुरू झाली होती आणि मी म्हटलं की मी काय म्हणतो, ही समजा तिने तो दरवाजा बंद केला आणि ती समजा चालत आली आणि तिने हा दरवाजा, किचनचा दरवाजा बंद केला आणि ती बसली आणि ती रडायला लागली.
कारण कटकट सुरू झाली होती कॉलनीत तेव्हा. किचनचा. आणि तिथे
तर आता ह्याच्यात काय गडबड काय माहिती आहे, पॅकअप झालं ना, तर पॅकअप झाल्यानंतर कॅमेराचं अर्ध इक्विपमेंट गेलंय <laughs> गाडीमध्ये,
इक्विपमेंट शिफ्टिंगला प्रचंड वेळ
<laughs> ओके. आणि आता ती येणार, सो कॅमेरा लो अँगलला पाहिजे, ओके. लो अँगलचं सगळं सामान गेलं गाडीमध्ये, बरं हा.
आणि आतल्या खोलीत एकच डोर लाईट करायचा.
आणि अजय रायची चिडचिड चालू आहे, अभी चलो ना, बस हो गया, अभी चलो, <laughs> अभी पॅकअप करो.
अरे बाबा, यांका तर खतम ही नाही होता.
<laughs> आणि त्या गडबडीतनं पण तो शिल्पाने जो शॉट दिलाय आणि thanks to निशी,
तो पण सिंगल शॉट होता where I remember. See, these are three of us together.
हा तो निशीने ऐकलं ते, हा नशीब माझं.
नशीब.
आणि खरं सांगतो रे, तो बस लाईट नव्हता, you know, नाही, हा फक्त एक स्पॉट हवा होता
अंधारात आहे तो.
एक स्पॉट आहे.
शिल्पावर आणि because she is from theatre तिने तो लाईट घेतला.
आयसोलेटेड ऑल्सो, आयसोलेटेड आहे ना ती.
You remember that?
I do that. You had said
आलंय मला, मला तो
हा,
फार क्वचित जेव्हा तुम्हाला असं किया गेलं,
नजरेसमोर आला.
अरे
त्यातला तो एक आहे आणि फोनचा एक आहे. बाकीतलं निशी श्वास घेऊ द्यायचं. See, he controlled, he was the lead, he didn't have to say it की मैं बॉस आहे.
हा
एक ऑटोमॅटिकली आम्ही प्रेमाने आदराने we were going on. ते ह्यांचं ह्यांचं पण जे काही झालं ते आमच्यापर्यंतच नव्हतं.
हो, नाही पण निशीचं मी तुला सांगू, मी सगळ्यांना सांगतो हे, म्हणजे हे डिरेक्टर्सचं असतं ना, डिरेक्टर आपल्याला दिसतो की स्टार्ट साऊंड ॲक्शन कट. निशीने हे कधीच नाही केलं. म्हणजे मी त्याच्याबरोबर किती 3 पिक्चर केले निशी बरोबर. निशीचं काय म्हणणं होतं, शॉट डिव्हिजन भी आप कर लो, शॉट तुम्ही लावा, शॉट डिव्हिजन प्रत्येक सीनमध्ये ना एक शॉट माझा असेल, I want to tell the story of that sequence with that shot, okay. आणि that is the brilliance of the director. म्हणजे डिरेक्टरला खरंच गरज नाही ॲक्शन कधी म्हणायचं किंवा कट कधी म्हणायचं हे समजण्याची, असं मला वाटतं.
कारण it is all
त्याला गोष्ट सांगता आली पाहिजे, जी निशीकडनं मी शिकलो की तू बाकी शॉट डिव्हिजन, तू वासू, तू मी काही करा, तू इधर से जा, उधर से जा, left, right, center, because he was a technician, तर तो करायचा. पण त्याचा कधी हौवा नव्हता की अरे ॲक्सिस जंप हो गया, ये जंप हो गया, ऐसा बडी बडी बातें नहीं थी. एक शॉट माझा असेल अख्ख्या सिक्वेन्समध्ये आणि प्रत्येक सिक्वेन्समध्ये त्याचा एक शॉट असायचा जो त्याचा असायचा की हा मला पाहिजे shot, which will tell the story of that sequence. आणि ही खूप शिकण्यासारखी गोष्ट आहे फॉर एव्हरी वन. म्हणजे मी हे शिकलोय, माझ्या कामामधून दिसत नसलं तरी, की <laughs> गोष्ट सांगता आली पाहिजे प्रत्येक सिक्वेन्समधनं, जे जे निशीकडनं मी शिकलो.
ह्याच्यावर मी खरंच सांगतो, कारण निशीबरोबर मी जवळजवळ 1.5 वर्ष आम्ही प्रोड्युसर आम्ही काही नाही तरी 36 लोकांना गोष्ट अशी ऐकवली आणि फायनली मग स्वदेशी तयार झाले.
अरे बाप.
असं पुण्याला तर एक दोघांना तर अशी म्हणजे त्यांच्या घराच्या खाली फुटपाथवरती वगैरे अशी वगैरे गोष्ट ऐकवलेली वगैरे. आणि निशीची स्टोरी टेलिंग म्हणजे खरं पूर्ण स्क्रिप्ट पण तयार नव्हतं, नरेशन तो ना सिनेमा उभा करायचा स्टोरी सांगताना, कारण he was a cinema man.
नरेशनचं ऐक आणि
म्हणजे मी तेच म्हणतो की त्याला साऊंड, त्याला ते इतकं त्याच्यामध्ये होतं ना सगळंच, की तो सिनेमा सांगताना डोळ्यासमोरच उभा राहायचा. मला आठवतं त्यांनी कमीत कमी मला वाटतं 5-6 व्हर्जन्स असे स्टोरी तीच पण अशा यांनी ऐकवलेले असतील, पण अमेझिंग स्टोरी टेलर. आणि तेच त्याच्या सगळ्या सिनेमातनं दिसतं, म्हणजे त्याच्या सगळ्या काम.
हो, ते आम्हाला शॉट नरेट करताना पण तो तसंच सांगायचा. म्हणजे हो.
ऑल्सो ॲक्टर होता ना. सो सी, टेकच्या आधी जे संजय म्हणतोय ना, एव्हरीबडी is geared, खूप एक लिनियर फोकस असतो, रोल रोलिंग साऊंड सगळं होईपर्यंत. काही डिरेक्टर्स म्हणलं तसं उगाच ॲक्शन कट
नाही, आणि तो हवा होतो ना एक की अरे ॲक्सिस जम्प कसा करणार, ही लुक इधर चाहिए की इधर चाहिए, नहीं थोडा इधर चाहिए.
की मैं हूं, ते काही नाही. तो शांतपणे सांगायचा, ब्रीफ तर व्हायचंच. जे माझ्या बाबतीतले या सिनेमासाठी क्यूज तो देत होता, एडी कोण बाजूबाजूला फिरकायचं आणि अँड ॲक्शन, कारण तुम्ही त्या झोनमध्ये गेलेला असतात.
हो.
मी तुम्हाला परत एक शेवटचा किस्सा आता सांगतो.
खूप आठवतं.
जेव्हा स्वदेशी लोक तयार झाले ना, सो त्यांना सिनेमा करायचा होता आणि म्हणजे हे होता. आणि पहिल्यांदा आम्ही त्यांच्या ऑफिस, स्वदेशी जे MLMO त्यांच्या ऑफिसमध्ये मी आणि निशी गेलो. निशीने ती गोष्ट सांगितली. तर आधी ते स्वतः रमाकांत होते आणि त्यांचा तो भाऊ होता. हां, आणि निशीने स्टोरी सांगितली सगळी. त्यांच्या पुढच्या मीटिंग्स वगैरे तर सगळ्या कॅन्सल केला, ती स्टोरी ऐकली, त्यांना खूपच आवडली.
त्याच्यानंतर ते म्हणाले, आम्ही एक आठवडा मी परत एकदा ऐकूया, आमच्या फॅमिली काही आणखीन लोक असतील. मग त्यांनी त्यांच्या बायका, त्यांचे काही खास मित्र, असे एक 10-12 लोक होते आणि निशीला सांगितलं, आता स्टोरी सांग. आणि निशीने परत, बरं असं नाही पण त्याचा त्या सगळ्यांना तो इम्पॅक्ट होता. त्यांनी सांगितलं की निशीने काहीच फिल्म वगैरे केली नव्हती, तर ते म्हणाले की कुलकर्णींचं काम आम्ही पाहिलंय, श्वास झालाय, त्यांच्यावरती आम्हाला हे आहे, पण हे जे तुम्ही सांगितलं हे जर का तुम्ही जर सिनेमात नाही आलं ना तर हा सिनेमा आम्ही रिलीज नाही करणार, कारण आमचा ब्रँड आहे स्वदेशी.
बापरे.
सो हा ब्रँडला आम्ही धोका, आम्ही ती हे करू, शेल्फ करू किंवा आम्ही ती हे करू, ही सिनेमा रिलीज नाही करणार. त्यामुळे अख्ख्या सिनेमामध्ये त्यांचं काही इंटेलिजन्स नव्हतं कुठेच काही. जेव्हा ते एडिट फायनल बघायला आले ना तेव्हा आम्ही सगळे असे नख चावत बाहेर बसलो होतो की आता काय.
की आता काय?
तेव्हा आमची परीक्षा होती. आणि जेव्हा त्यांनी तो पाहिला एडिट, हा तिथे साऊंड नाही, डबिंग पण काही नाही, फार नाही, आणि ते बाहेर आले, त्यांच्या डोळ्यात पाणी होतं आणि ते म्हणाले ह्याला आपण मोठं करूया.
वा वा.
Oh, thank God for them also.
पण तो इव्हन तो तुला सांगू, तो शॉट सांगायचा ना, मला आता आठवलं. मला सांगितलं ना त्याने की देख, अभी संदीप इधर से चल के आएगा, खड़ाक करके गन निकालेगा, खड़ाक करके ये होगा.
<laughs> ते साऊंड बिऊंड सकट तो.
Sound effects.
तर मी ना एकदा बीटीला शूटिंग करत होतो, ओके, संदीप इधर आएगा, खड़ाक करके डस्टबिन खोलेगा, खड़ाक करके खड़ाक. तो मैं सब लाइट अप वाइट अप किया शॉट. मतलब एक प्रॉब्लम है निशी. क्या अभी क्या हुआ? खड़ाक का शॉट कहाँ से लगाऊं मेरे को समझ?
So me. It's a very boy thing ना टू do. गाड्या बिड्या चालवतात हे लोक, झूम वूम तसंच होतं.